आहा हा, मस्त चुलीवरची भाकर. मंगलताई कशी फुगाले? आ टम फुगाले का?
तरी फुगाले.
नंबर एक भाकरीला काय बघायचंय, चुलीवरची टेस्टच वेगळी. जाळ घालू का थोडा?
नको नको करते.
<laughs> करपत आहे का भाकर? हा, इकडं लगेच पीठ तयार, तिकडं भाकर तयार.
करते.
आता ही अशी भाकर, छान साईचं दही आणि चटणीची टेस्ट बघायची.
खात राहा, खात राहा.
नंबर एकच. आ खात राहा. आता एवढी छान भाकर म्हणल्यावर काय बघायचं चुलीवरची. आ तू गॅसवर का भाकरी करत नाहीस?
मला उभा टाकत,
<laughs> चुलीवरची भाकर बघ कशी झाली.
उभा टाकत
आहा हा, बघू शकता तुम्ही ही आमची भाकर.
पोळ.
इकडं मस्त असं पीठ चुरून घेतलंय. हो मंगलताई,
हा
मग आज जाऊत का शेताला?
जाऊता
काय करायचे शेताला जाऊन?
वरण टाकू झालं
वैरण टाकायचे.
बस झाला, करू नको हिडू.
छान असं पीठ मळून घेतलंय मस्त. जेवढं पीठ छान तिमल तेवढे छान भाकर होते है ना.
हा
तेवढ्या उंड्याची बस झाली एवढ्या छोट्या.
हो,
हे असं हे अशी मस्त
पातळ पातळ होते ना, पातळ पातळ पातळ.
दह्यासोबत लईच मस्त लागते सगळ्यात छान. ताक एक ताक आहे का नाही आज? केलंय का ताक आहे ना?
काल केलं ते
काल केलतीस का? हम्म हम्म. हा मानसी नाही इथं, थांबा. मस्त असं पीठ टाकून घेतलंय खाली
थापटून घ्यायचं,
आणि पिठावर छान अशी भाकर आता आपण घोळून घेऊ किंवा फिरवून घेऊ, साध्या सोप्या भाषेमध्ये. फिरवून म्हणू का ह्याच्यामध्ये घोळून घोळून
गुळून फिरून काही बी.
<laughs> काय म्हणू? भाकरीची टेस्टच अलग है ना चुलीवरची.
आमच्या बैलाची हिरडी काढा
हा बैल जनावर सगळं. मला तळ्याकडे नेत असलीस तर मी येते बघ तुझ्या संग म्हणाली.
तळ्याकडे जाऊत की मग तसंच वर येऊन होता
हम्म हा कुठं बी ने मी आला. <laughs> वा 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 वा.
पाणी पाजवायचं नाही का? फक्त वैरण टाकून यायचे. हा, पाणी पाजवायचं नाही ते.
दादा किती चहा प्यावा जेवायच्या टायमाला, किती मस्त भाकरी व्हायला तिथं. वा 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 वा. आह अरे रे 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 रे, काम फिसकून गेलं ना, कसं करावं मगाची.
मोडली.
अरे नाव काय पप्पाचा?
ईश्वरी. संदीप.
आडनाव आपका बताओ मायरा जी, आपका नाम बताओ ना.
गुट्टे.
<laughs>
डोळे त्याचे बारीक करू नको बरं तू.
आपके बाल हटाओ, बाल बाल निकालो.
डोळे कसले आहेत छान तर.
हाँ, आप बताओ आपका नाम क्या है?
तुला काय तसलं वाटायलंय डोळ्याला छोट्या लेकराला?
हाँ प्लीज मायरा जी इधर देखो ना. चू नाव सांग. चू. <laughs> बर तुझं सांग यशस्वी, नाव सांग. हा आ अगं असं कसं नुसती माती खेळायला नावही सांगणार झाला. हा आता काय खेळायचं सगळ्याला मिळून? क्या खेलने का है मायरा जी? मिट्टी खेलने की है. कहाँ है मिट्टी?
तो- तो ते डोळे लेकराचे बारीक करू नको बरं तुला सांगायला.
<laughs> जा खेळा, कुठे खेळायला खेळा जा.
केस आहे वर चेपर सोडू नको त्याच्या डोळ्यावर.
मानसी कुठे सोडला? जा मानसीला घेऊन या एकदा.
कसले डोळे आहेत लेकरू कसलं आहे.
ईश्वरी ए ईशू मायरा जा मानसीला घेऊन या.
महाराज म्हणले कोय नवरा नवरी आणले ना. चांगले आहेत
पळा घ्या कुत्रे.
गेले तर जूनला नुसतं पुढल्याच महिन्यात जाणार आहे म्हणाले, मे मध्ये.
हा जा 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 दमानं जा. हा जा
शाळेला घालायचे लावायचे,
चिडकी पोरगी. हा जा जा मथुर मायचं पाणी आणा तिकडून.
झाले का नावावर झाले का नाही? किती घ्यायला खर्च दुधीच्या नावावर?
घार कर लागा तू.
काय करायला लागो हे मायो, काय काय सुरू आहे काय तुमचं? माय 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 माय. आता ना सगळ्याच्या मॅम बघतात. मानसी तुमच्या अश्विनी मॅडम व्हिडिओ बघतात. ईश्वरी तुझी कोणती मॅडम आहे ता? प्रणिता. मायरा आपका मॅम का नाम क्या है? आ रितू मॅम. आता सगळ्याच्या मॅडम बघतात आता आणि कसे रट्टे देतात बघा आता स्कूलला मला गेल्यावर.
माझं का हाय मॅडम आहे तुझं मॅडम आहे.
दोन आहेत ऋतुजा मॅडम पण आहेत का? ए माय चिखल उडू नको माझ्या अंगावर असं.
माझ्या ना तीन मॅडम आहेत.
चो तू नाहीस खेळणार का गडे?
मला बनायची मम्मी माझी
एकच लेकरू आहे असं की चिखलात ना हात बुडविणार एवढ्यात. काय सारवाला ग. हा <laughs> मायरा इधर देखो ना
मोटर बाय कसे करते अशी करायचं मला. मोटर बाय कशी करते?
कशी करते मथुर माय. ओ वहिनी
हो गया हो गया.
होय हे काय म्हणाले मथुर माय जसं करते तसं सारवायचेत म्हणून घर आता वाडा सारवा एवढा आता.
ए चला पिऊ, उठ उठ, मी मारणार आहे बघ, चल. बघ केस कसले झाले तर बाई, काय झालं तर
<laughs> जाऊ दे आता, हात भरले तसं थोडा वेळ खेळू दे आता.
ना मैं खेलूंगी.
आजी को बताऊंगी तुझे मारेगी.
माहेरला गेलीस का नाही सुषमा?
नाही जाते आता.
<laughs>
हो गया.
गेल नाही आईकडे आले तसं?
मेरे सारे फ्रेंड है.
नाही गेले, माझे वडील आलते त्या दिवशी.
हा
हं.
माई
आता आई बी लग्नाला येणार आहे.
कुणाच्या
आमच्या बाजूबाईचे लग पुरीचं लग्न झालं नाही की, म्हणजे मामाची नातीचं लग्न,
मैं और ले रही.
क्या हुआ?
मामाची नात.
इथं आपल्या इथं
क्या कर रहे हो? फोटो निकाल के.
आपल्या इथं नाही केंद्रवाडी झालं की लगेच.
फोटो निकाल के आपके पापा को दिखा रही हूँ. दिखाओ क्या?
केंद्रवाडीचं वराडी आलं इथं.
हाँ मायरा माईची केली कोत.
इथंच आहे ते इथं कोण आहे ते माहिती आमच्या वाड्यातलं. हा
अजून पाणी,
हा हा तुला
अजून पाणी आणायला आपल्या सगळ्याला टाकायला.
हे काय बघा
हा,
आई माझ्या मामाची नात होती, मामाची माम बहिणीची पोरगी आहे.
अजून एक पाणी लागते, अजून टाक दीदी.
मग सगुणाची ना नंतर
हा हा येणार होते.
लहानपण हो का?
कधी भेटायचं तर आणखी मे महिन्यात जाते. आईच्या इकडे दहा बारा दिवस राहावा जाऊन.
अरे अरे माझ्या, अरे माझ्या माझ्याकडे आलं, माझ्याकडे.
हा, नसतं पाच सहा दिवस केलं तर.
राहावं लागतंय.
हा
ए, हे ले.
आंबे फिंबे असले तर.
नाही आंबे उन्हाळा.
हा, शेताला गेले कवा येते की ढोर घेऊन आबाळ बरं गेले माय, नाही तर आबाळ असतं तर कर माय हिडू कर ग उगं बसून बसल्या बसल्या तुला एक नाही हिडू करायचा भल.
<laughs> अ, ते काय आले. घ्या पाणी.
ते
मग तर मायला मारते.
मायो रागू.
बघ हाय का प्या ग ए कुठं डब्यात घेऊन प्या उली उली लय चहा चहा चांगला लागतंय.
हे हे तर
ते बारक काय करले की तेवढ्या मधात बसून तिथं चिखलावर.
त्याचं त्याचं डुंगर बी भरून
<laughs>
शी महाग सरकार
सुषमा तर एका जागेवरच बसले ती खुंदळाले
चुकून करायला होंडा.
माझी पाणी आणायला आहे पोरगी.
खुंदळाले या खुंदळाले ती चांगलं आहे बाय.
ईश्वरी ईश्वरी, दगड लागल ना डोक्यात.
माय दगड नाही चिकुल आहे ते त्या पुढच्या अंगावर.
अरे देवा.
बघ की मस्की काय वाले कॉल बघाय भेटणार आहे. अं, बघ आता क म्हणलीस किती दिवस राहत
झालं आज आठ दिवस.
आले का दादा
मायराजी, ओ मायराजी.
बसिले आज आठ दिवस तर काय
बारस आहे आपलं. बारस आहे, लग्न आहे. आता सगुणानं साडी दिली आहे शिव भानूच्या पोराचं.
तुमच्या घरचंच काय वाटतं सगुणाने दिली वाटली का गावातल्या?
हा दिली दिली.